नमस्ते मॅडम.
नमस्ते.
अं, जरा तुमच्यापाशी काम होतं. तर काय कालवा नाही, काय यायचं नाही, जरा इकडे येता का बाजूला या जरा.
हां.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
ते मा तिसरी तर पोरगा आहे ना मा तिसरी, अं, त्याचा मला दाखला काढायचा होता.
हां. हो, मग एक काम करा, तुम्ही ऑफिसवरती जावा, मी तिथं येते, मग बघू आपण तिथं काय असेल ते. एकदा कार्यक्रम झाला की मी येते तिथं.
ऑफिसवर जाऊ का?
हो, तिथं जा.
बर बर चालतं मॅडम, मग मी ऑफिस मध्ये जातो.
हो हो.
हा, ये का. नमस्ते मॅडम. अ, नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, खुर्ची घ्या बस. बर, आपलं काय काम होतं? का आला आपण? मॅडम, काय काम आहे यांचं बघा बरं.
अं, यांचा मुलगा आहे ना तिसरीत आहे माझ्या वर्गात, तर त्यांना दाखला हवा आहे त्याचा.
तुम्ही कशासाठी तुमच्या मुलाचा दाखला काढताय? कशासाठी तुम्हाला पाहिजे दाखला?
बर का सर, अं, दाखला यासाठी पाहिजे. आमचे ते थोरले बंधुराज आहेत का माहिती तुम्हाला?
हा हा.
मग त्यांचा मुलगा का नाही, त्यांनी अहो इंग्लिश मिडियमला टाकलाय.
बर.
आणि मग ती इंग्लिश मिडियमला टाकल्यामुळं काय झालं, ती माझ्या बायकोनं रात्रीपासून हट्टच घेतला, मला चहा नाही का पाणी नाही. ती म्हणते काय बी करा, पोराचा दाखला काढून आणा, आपल्या पोराला इंग्लिश मिडियमला टाकायचं, म्हणून दाखला पाहिजे बघा.
बर बर बर.
ते आमचे बंधू जेव्हा त्यांच्या मुलाला शाळेत घालायला गेलते का नाही, ते शाळेतनं माघारी आल्यानंतर आमच्या मंडळीनं चौकशी केली त्यांच्याकडे, म्हणले भाऊजी कसं काय नाव बिव घातलं का नाही.
बर
त्यावेळेस आमचे बंधू म्हणत होते अं, पन्नास हजार रुपये फी आहे म्हणून.
बर.
मग आमची मंडळी म्हणते मग एवढं कमावत आहे, मग पन्नास हजार रुपये घालवायला काय फरक पडतोय तुम्हाला, म्हणून तिनं हट्ट धरलाय हो, बाकी काय नाही.
आता तिथं पन्नास हजार फी सांगितली, इथं तुम्हाला मोफत शिक्षण आहे, अजिबात कुठली आणि कसलीच फी नाही. मग शिक्षण मोफत असलं म्हणजे त्याची काय किंमत नसते का? पैसे दिल्यावरच आपण काय ते शिक्षण घेतलं असं वाटतं का? तसं काही नसतं. कशासाठी पैसे घालवायचे?
बर का सर, ते आमचं बंधुराज आहेत का नाही, ते आमच्या मंडळीला सांगत होते, अं, म्हणले त्यांची शाळेची गाडी घरी येते न्यायला, वरनं पोरांना चांगले कपडे असते ते, आणि मग तिथे गेल्यावर चांगलं खायला ही ते असतं, शाळेचं सगळं ते असं मैदानात खेळावते ते हे ते, त्यामुळं मग ते मंडळीनं मनावर घेतलं, म्हणून ते म्हणते अं, या दाखला घेऊन पाठ करणं.
हम्म हम्म हम्म. अहो, हे तर आपल्याकडे पण मिळतंयच की, ह्या सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेतच आणि त्या मिळतात. पण या सर्व गोष्टीसाठी गाडी असेल, तुमचं गणवेश असेल, ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला तिथं पैसे वेगळे मोजावे लागतात. फी सोडून तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. ह्या गोष्टी तर आपल्याकडे फुकट मिळतातच ना.
हा, तसं नाही काय सर, ते कसं झालं माहितीये का, बायको म्हणते जराशी पोरग इंग्रजी बोलायला लागलं, इंग्रजी शाळेत गेलं, जरा थोडंफार शिकलं म्हणजे पोरग साहेब होईल म्हणून तिनं हटच धरलाय व. म्हणून म्हणलं आपलं दाखला घेऊन जावं. आता ते म्हणते म्हणल्या ना, आता मग पुढं काय होतंय मग आता करायचं मग ते.
अहो, ते डोक्यातनं काढून टाका. इंग्रजी शाळेत शिकलं म्हणजे साहेब होता असं नव्हे. आता आम्ही इथं, मी मुख्याध्यापक आहे, माझा स्टाफ आहे दहा लोकांचा. हे सगळे आम्ही मराठी शाळेतूनच शिकून, जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकूनच इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आमचे उच्च अधिकारी आहेत, वरचे अधिकारी आहेत, हे सगळे मराठी शाळेतूनच शिकलेले आहेत. असं काही नसतं. आणि हे डोक्यात न घेता तुम्ही एक करा, तुमच्या घरच्यांना नीट समजून सांगा की असं काही नसतं. आपली तुमचा मुलगा पुढे जाणारच आहे. तो इथं राहिला तरी तो शंभर टक्के पुढे जाणारच आहे. कारण या ठिकाणी त्याचा चांगला प्रोग्रेस होणार आहे, त्याचा विकास चांगला होणार आहे आणि त्यावर आम्ही सगळे जातीनं लक्ष देणार आहे.
बर का सर, आता तुम्ही सांगितलं का नाही ती मला अतिशय सुंदर पटलेलं आहे. कारण प्रत्येक गोष्टीला तिथं पैसे मोपावं लागतात, वैयक्तिक आपलं मुलांवर लक्ष राहत नाही. आता इथल्या इथं आपलं बाबा रानात आलं पोराकडे भेटायचं म्हणलं तरी गावातली गावात भेटता येते. आता ही गोष्ट कसं आहे माहितीये का, मला पटलेली आहे आणि पटल्यामुळं कसं वैयक्तिक लक्ष देता येईल. मुलाचं काय कमी जास्त असेल तर तुम्ही आमच्या कानावर घालणार आहे, तसं तिकडं आपल्याला काय वारंवार जाता येणार नाही. तुम्ही सांगितलेलं मला एकदम पटलेलं आहे. आता काय होऊ द्या, मी घरच्यांना नीट समजवून सांगतो आणि माझं पोरग हितच का नाही जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणार हे मात्र माझ्या तर मनानं ठरवलेलं आहे. मी घरी जातो आणि मंडळीला एकदम व्यवस्थित सांगतो आणि तिनं जर नाही माझं ऐकून घेतलं ना सर, मी तिला का नाही हाताला धरून तुमच्यापर्यंत इथं घेऊन येतो. तुम्ही तिला समजून सांगा, कारण मराठी शाळा हे आपली मातृभूमीची शाळा आहे आणि या शाळेतच मुलगा शिकणार हे माझ्या मनाने ठाम म्हणजे ठाम निर्णय घेतलेला आहे. बरं सर, येऊ का मी? राम राम.
राम राम.